नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे OO Academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. DFSL exam 2024 मध्ये पार पडलेली आहे. या परीक्षेचा निकाल पण नुकताच जाहीर झालेला आहे आणि आता कागदपत्र पडताळणी करिता दिनांक जाहीर झालेला आहे. याविषयी सविस्तर माहिती, कोणत्या पदाकरिता कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे, जेणेकरून सर्वांना आपलं वेळापत्रक माहिती झालं पाहिजे विविध पदाकरिता. त्या अगोदर जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी सर्व पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. या निमित्त महिलांसाठी खास ऑफर, सर्वांकरिताच खास ऑफर घेऊन आलेली आहे OO Academy. कोणतीही बॅच फक्त 2000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराकरिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये आरोग्य सेविका, आरोग्य सेवक असेल, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा बॅच आहे, वनरक्षक बॅच आहे, त्यासोबतच स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, टेट, कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे, 1 इयर व्हॅलिडिटी. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. ठीक आहे, आपला आज जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे DFSL exam संदर्भात, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांच्या मार्फत तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांना दस्तऐवज पडताळणीबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या निवड सूचीत नमूद उमेदवाराच्या कागदपत्रे प्रमाणपत्र पडताळणीबाबत खाली दिलेले न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनाच्या आस्थापनेवरील सरळ सेवा भरतीमधील गट क संवर्गाची TCS कंपनीद्वारे 19/9/2024 म्हणजे 19 सप्टेंबर 2024 ते 20 सप्टेंबर तसेच 23 सप्टेंबर या 3 दिवशी 3 शिफ्टमध्ये परीक्षा कंडक्ट केली झाली. ऑनलाईन परीक्षेत उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणानुक्रमाच्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाच्या समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन व गुणानुक्रमे तात्पुरती निवड सूची प्रतीक्षा यादीसह संचालनालयाच्या संकेतस्थळावरती 27 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये परत त्यांनी काय दिलेलं आहे, तात्पुरती निवड सूची समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी संबंधित पदासाठी लागू असलेले ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड केलेले दस्तऐवज, प्रमाणपत्रे जसे शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, वयासंबंधीचा पुरावा, आदिवास प्रमाणपत्र आणि इतर सर्व मूळ कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे तसेच त्यांच्या प्रत्येकी 2 स्वाक्षरी स्वसाक्षांकित प्रतीसह खालील नमूद ठिकाणी व वेळी समक्ष उपस्थित राहावे. येथे मध्ये दिलेलं आहे वैज्ञानिक सहाय्यक गटक, वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गटक, वरिष्ठ लिपिक भांडार गटक आणि व्यवस्थापक उपहारगृह गटक यांच्याकरिता 10 मार्च 2025 म्हणजे आपल्याकडे फक्त 4-5 दिवसाचा कालावधी आहे. सकाळी 10 वाजता तुम्हाला न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, हंसब्रुका मार्ग, कलिना विद्यानगरी, सांताक्रूज पूर्व मुंबई या ठिकाणी या कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटक, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गटक, वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण घटक यांच्याकरिता 11 मार्च 2025 सकाळी 10 वाजताच जे ऍड्रेस दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला मूळ कागदपत्रासहित 2 साक्षांकित प्रत, झेरॉक्सच्या प्रत यासहित स्वतः समक्ष हजर राहायचं आहे ठीक 10 वाजता. ठीक आहे. त्यानंतर अजून एक दिलेला आहे त्यांनी महत्वाचा अपडेट, ते पण तुम्हाला सांगूया नेमकं काय आहे. ठीक आहे, शेवटपर्यंत बघणे आपल्याला आवश्यक आहे, कारण तर तुमची एक्झाम नुकतीच पार पडलेली आहे, त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे. काय काय दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे, नेमकं सोबत काय आणायचं आहे, डॉक्युमेंट कोणकोणते सोबत घेऊन यायचं आहे. तर या ठिकाणी जागेकरिता अर्ज केला असल्यास उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रे सोबत आणणे आवश्यक आहे. म्हणजे सर्व दर उमेदवारांनी सोबत आणावयाची कागदपत्राची लिस्ट दिलेली आहे. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्म दाखला किंवा दहावीचं शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र असलं तरी चालेल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारास संबंधित प्रवर्गात जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचं आदिवासी प्रमाणपत्र, MSCIT, तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, अनुभव असेल त्याचं, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, मराठी भाषा असल्याचा दहावीचा पुरावा, बोर्ड सर्टिफिकेट, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचं आदिवासी प्रमाणपत्र, अनाथ आरक्षणासाठी पात्र असाल तर तुम्हाला या सर्व कागदपत्रे घेऊन यायचे आहेत, सोबत न्यायचे आहेत. 10 ते 12 महत्वाचे कागदपत्रासंदर्भात तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये ANM, JNM तसेच DFSL मधील महत्वाची न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा असेल, विविध पदाकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. 1 मार्च पासून सर्व बॅचेस 272 पदाकरिता अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता स्पेशल बॅच ICDS संगणक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध आहे. याकरिता आपल्याला संपर्क करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेली न्यू अपडेट, तर नक्कीच लाईक करायचा आहे. जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.